काय रे, दिसतो आहे का सरदार साहेबांचा घोडा?
छे रे, अजून काही नजरेच्या टापूत येत नाही. लेखाचा म्हणाला SARNOBAT पालकरांना भेटायला पहाटे पन्हाळ्यावर करायच्या हल्ल्याची त्याची योजना विचारून येतो, पण अजून काही लेखाचा पत्ता नाही.
पण ते खरोखरच पालकारकरांना भेटायला गेले आहे की एखाद्या गाव गंगेच्या आवाच्या मागे गेले आहे, याचं आपलं ठीक आहे. कुणाला हवं आहे, कुणाला पाय आहे, आणि आम्ही मात्र उभा जन्म एखाद्या संगमासारखा दावा करतो आहे.
आमचं तरी काय, तिकडे आदिलशाही आमची सुरत पाहायला पुन्हा मराठ्याची पोर राजी नाही.
का रे बाबा, इतका जीवाला का कंटाळा? नशीब अन दुसरं काय? पण काय रे, अजून किती वाट पाहायची सरदार साहेबांची? जर का एखाद्या वेळी महाराज इकडे चौक्या पारा तपासायला आले आणि सरदार साहेब नेमलेल्या पाहावर दिसले नाही तर उद्या तुमचा दोघांचाही कडोलाट करतील आणि मी सुद्धा इथं उभा आहे पाहून माझी सुद्धा चामडी लोळतील, हे ठाऊक आहे ना तुला?
मी जरी शिवाजीच्या ताब्यात असलो तरी मी दिलेरखानाचा शिपाई आहे बरं. आणि अशीच वेळ आली तर मला सुद्धा आता जीवाचा कंटाळा आला आहे.
का रे बाबा, इथं जीवाला का कंटाळा?
सांगू पण नको, पण सांगतो दोस्त, माझं एक काम करशील का रे? मला कुणाची तरी बायको मिळून दे.
काय म्हटलं? वादड्या, दुसऱ्यांच्या बायका पळून आणून द्यायला तू काय बाय लुटारू समजतो?
तसं नाही रे, पण तू माझा दोस्त नाही का? माझ्या सवडी एक एवढीशी गोष्ट करायला काय तू काय मला दोस्त आहे ना?
बरं बरं, एक वेळ माफ करतो तुला, कारण तू माझा दोस्त आहेस.
होय ना? मग वाटेल ते कर आणि माझ्यासाठी एक पोर गाठून दे. अरे सरळ नाही मिळाली उचलून आण तिला आणि का मला ओझून टाक रे दोस्त.
पाहिन पाहिन, एखादी तुझ्यासाठी छोकरी पाहिन, पण तसं कशाला, मी तुला माझा जावई करून घेतो.
अरे
मग तर झालं ना. हे बघ, आणखी फार तर 15 वर्ष थांबावं लागेल तुला.
अरे, म्हणजे आटोपला म्हणायचा माझा बाजार.
आता खरं सांगू तुला, अरे मी सुद्धा एका पोरीच्या माग आहे. काय सांगू तुला दोस्त, अशी पाकडी पोर पाहिली आहे. आहाहाहा, ज्याचं नाव ते
वा वा दोस्त, भाग्यवान आहेस खरा. Tikoji, मी सुद्धा एका पोरीच्या प्रेमात पडलो रे, पण ताका तूर लागू देत नाही. Tikoji आली, ही पहा माझी कोकळी आली बरं. हा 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 हा.
गाढवा, ती तुझी कोकिळा नसून माझा कलेजा आहे तो. तिच्याच माग मी आज कैक महिना आहे. हाय हाय,
भाग भाग Tikoji, ती मी पाहिलेली पोर आहे. चल असं बाजूला हो.
अरे झाडे टोंड्या, चल मागे हो.
Navsaji, अहो Navsaji. अगं बाई, ही कोण मेलं रामोशी इथं झुलत आहे? Navsaji,
असे तू सांग बाई ह्या टोणग्याला की आमची 5 महिन्यापासून ओळख आहे म्हणून.
हो हो, सांग सांग Haushi, या बोकडाला आपली किती जुनी ओळख आहे ती.
बाई बाई बाई, काय हा मेला नाही तो अजून त्रास. Tikoji, मी इथे महत्वाच्या कामासाठी आले आहे आणि
माझं सुद्धा महत्वाचं काम आहे Haushi.
Haushi, तुझ्या माझ्या लग्नाचा प्रश्न काय कमी महत्वाचा आहे हो Haushi?
आता महाराजाकडे गेला की ते तुमचं चांगलंच लग्न लावतील बरं. Tikoji, महाराजांनी तुम्हाला विश्वासरावांना सांगावं सांगून ताबडतोब रायगडावर महासाहेबांकडे फरिस्ता घेऊन तातडीनं बोलावलेलं असताना अजून तुम्ही इथंच लग्नाच्या गोष्टी करत आहात का? थांबा, आता अशीच जाते आणि महाराजांना सांगून.
नको नको Haushi, महाराजांना सांगू नको. हा मी तुझ्या बरोबर येतो.
Haushi, तू चालली तर मी कुणासाठी पहारा देऊ, कुणासाठी हे जीवाचं रान करू? Haushi, मी पण येतो तुझ्या बरोबर.
चल हे चाललास कुठं? गुलामा, चाकरी पत्करलीस का कुंकारपणा करतोस? चल जा, आपला पाळायला सांभाळ. Haushi चल ग, आपल्या.
कामगिरीवर जायचं आहे.
कुणाच्या नादी लागायचं आणि कुणाच्या नाही ते मला चांगलं समजतं बरं. चला जाऊ द्या मला, महाराज तिकडे माझी वाट पाहत असतील.
हो हो, चला.
हे औसे, त्या मुडद्याबरोबर जाऊ नकोस. तू माझी झालीस तर मी तुला राणीसारखी सुखात ठेवीन.
Haushi, अगं हो मोगलांचा गुलाम, तू याची झालीस तर उद्या हा तुला दिलेरखानाच्या जनानखान्यात लोटील.
Tikoji, Navsaji, तुम्हा दोघांनाही मी बजावून सांगते, मुकाट्याने माझा रस्ता सोडा. तुमच्यासारख्या अबलेंच्या खंदकाशी बोलायला मला आता वेळ नाही.
राणी, नको ग अशी निष्ठुर हो. एकदा तू माझी हो की पालखी मेण्यातून फिरवीन तुला.
जा बे जा बे, तू का तिला पालखी मिळण्यातून फिरवणार? औसे, तू हो म्हण की मी माझा कलेजा काढून तुझ्या हातावर देतो.
Haushi, हा तुला आपला कलेजा फाडून देत असेल तर मी माझा शिर कापून तुझ्या चरणावर अर्पण करतो. तू एकदा मला होकार दे.
आता काय करावं बाई या जुलुमाला? Navsaji, Tikoji, तुम्ही आपले शिर आणि कलेजे कापून दिल्यावर मग मी लग्न काय तुमच्या मड्याशी लावू?
मड्याशी कशाला, मी अजून जिवंत आहे ना.
छे बाई, आता कशी सुटका होणार यांच्या तावडीतून? हे बघा, तुम्ही असं करा,
Haushi, काय मी यांचा गळा कापू माझा मार्ग मोकळा करू?
याला कच्चा चिरून उभा खाऊ,
तुम्ही नरडीचे घोटही घेऊ नका आणि कच्चेही खाऊ नका कोणाला. तुम्ही आता दोघांनी लढाई करा आणि दोघात जो जिंकेल
त्याचा हात तू धरशील, होय ना?
मग ही लग्नाची भानगड तरी कशाला हवी तुम्हाला?
चल असे.
थांब औसे, मेलो तर गेलो तर तुझ्यासाठी मेलो असं तरी जगाला सांग. हा चल ये राधा, होऊन दे दोन हात.
हरामखोरा, तू काय मला शेंदाडा शिपाई समजतो?